अमरावतीच्या वरुड तालुक्यातील आमनेर, पोरगव्हाण, गोराड, एकदरा, वेडापूर परिसरामध्ये दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने पोरगव्हाण येथील काही घरांची छपरे, टीनपत्रे उडाल्याने घरातील कापूस, धान्य तसेच इतर जीवनावश्यक वस्तू भिजल्याने मोठे आर्थिक नुकसान. तर भालापूर शिवारात वीज पडल्याने गाय ठार झाल्याची घटना घडली. पावसामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. तालुक्यातील आमनेर, पोरगव्हाण, बेसखेडा, घोराड, एकदरा, वेडापूर परिसरामध्ये वादळी पावसाने हजेरी लावली. वरुड, जरूड, बारगाव, बेनोडा, नागझिरी, गोरेगाव, लोणी, जरूड, मांगळुरी, पेठसह आदी परिसरात पाऊस पडला. वादळामुळे पोरगव्हाण येथील अनुज ढोमणे, सुवर्णा धुर्वे, नामदेव ढोमणे, नारायण ढोमणे, मधुकर धुर्वे, रामकिशन ढोमणे यांच्या घरावरील टिनाचे छप्पर उडाल्याने घरात साठवलेले धान्य, अन्नधान्य, जीवनावश्यक साहित्य कापूस पाण्याने भिजला. यामुळे अनेक शेतकरी कुटुंब उघड्यावर आले. यामध्ये लाखो रुपयांच्या नुकसानीचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर भालापूर शेत शिवारात शंकर घोरसे यांच्या शेतात वीज पडून गाय ठार झाली. महसूल विभागाने पंचनामा सुरू केला आहे.
Loknayak news.